हा बस आहेत वाटतं इच्छा गावात. चाळगत वगैरे काय नसतं. आता चाळगत असली असते तर ह्याच्यावर पोट भरलं नसतं आम्ही, नाहीतर काय उगाच लोक सांगतात चाळगत चाळगत.
ते पण आहे. भारी, एक नंबर.
कडक ना वरती ते झाकण.
सुप्रभात मित्रांनो, कसे आहात? मजेत ना असेल मित्र. पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या Malvani life या युट्यूब चॅनलमध्ये. सो मित्रांनो, सकाळचे वाजले आहेत आता 8 आणि आता 3-4 दिवस Konkan मध्ये भयंकर थंडी पडते, त्यामुळे माझ्या गावात ना हडी गावात म्हणजे सचिन साळकरकडे येईपर्यंत अक्षरशः गारठायला झालं. आता 8 वाजले, सूर्य जरी वर आला असला तरी थोडीफार थंडी आहे आणि आज आपण नवीन आणलेल्या पिंजऱ्याने खेकडे पकडायला जाणार आहोत. ते पिंजरे तर या अगोदर तुम्ही बघितलेच असेल, पण आता थोड्या छोट्या साईजचे आणलेले आहेत. बघूया छोट्या साईजच्या पिंजऱ्यांमध्ये किती खेकडे आपल्याला मिळतात. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. सचिन, आता भरती आहे.
आता भरती येतली म्हणजे इली हा. ही बघ पाणी चालाक लागला
अच्छा, मग आता भरतीच्या शेवावर आपल्या धरूच्या.
आपल्या काय गावतेल तर हा, म्हणून मी ते लवकर सांगितले, लवकर जाऊया.
अच्छा,
ॲक्च्युली तसं आम्ही त्या जागेत जाऊचा ना, त्या जागेत जायला भरती फुल येतली हा.
हां, आज खायची स्पेशल जागा आपली वेगळी.
वेगळी जागा नाही, आपली नेहमीची जागा, पण जरा बऱ्याच दिवसांनी जातो तिकडे, पण जाऊया.
अच्छा, ओके, चला.
काल त्याच्या वेगळ्या बाजूक गेलेले तर माका काल भेटलेले, म्हणून आज त्याच साईडला जाऊन बघूया.
अच्छा, सध्या आता खेकड्यांचा रेट काय चालू आहे
सध्या 350 हा जागा, म्हणजे 150 ग्रामपासून पुढे,
जागेवर? किती ग्रॅमचे? अच्छा, आणि त्याच्या खालचे
त्याच्या खालचे 250.
250 रुपये किलो.
हां, 150 ग्रामच्या खालचे 250 रुपये जागेवर आमच्या इथे.
ह्यो जागेवर जो रेट आहे ना हडी गावात, Malvan तालुक्यातील हडी गावात
हां, ते माझ्या इथे घराकडे येऊन नेतात या रेटने.
या रेटने तुझ्याकडे येऊन नेतात.
हो, हॉटेल व्यापारी असतात ते नेतात.
हॉटेलला का घालता ना तू? अच्छा, आणि हिरवी बिरवी जर क्वचित मिळाली तर काय रेट असतो हिरवीचा?
हिरवी तर सध्या ती एक्सल असेल ना तर तिचा 1600 रुपये आहे सध्या.
हां, एक्सेल म्हणजे एकच.
एकच म्हणजे, आणि ती म्हणजे कडकवाली, एक नंबरवाली, त्याच्यात पण ते नंबर असतात, 1 नंबर 2 नंबर.
हां, ओके. अच्छा,
जी 1 नंबर आहे ती 1600 रुपये आहे.
ओके.
800 ग्रॅमच्या वरची झाली तरी तेवढाच येतो, पण ती चांगली पाहिजे, चांगला रेट.
अच्छा, 1600च्या प्रमाणे 800 ग्रॅम 900 ग्रॅम असेल तर 1600च्या प्रमाणे पडणार.
हां, 800 ग्रॅमच्या खालची असली तर तेवढा रेट येत नाही, 800 ग्रॅमच्या वरची असली तर येतोच तेवढं.
अच्छा अच्छा अच्छा, चांगला रेट मिळतो.
हां,
हो, हे नवीन जागा भारीच आहे रे, फुल अमेझॉन मध्ये इल्यासारखाच वाटतं.
हो, आता आतमध्ये गेल्यावर आणि बघ काय वाटतं.
आणि घना
हा, अजून आतमध्ये जायचं आपल्या.
भारी. तर एका मस्त जागेवर येऊन आम्ही थांबलो आहोत आणि इथे आता आपण पिंजरे दाखवूया आधी, जे आपण <clears throat> नेहमी जी साईज असते त्याच्यापेक्षा ही लहान आहे ना.
लहान आहे, भरपूर लहान आहे.
हिला पण झीप आहे काय बाहेर काढायला?
आहे आहे हो.
दिली आहे, दाखव जरा पुढे. खेकडा काढण्यासाठी यांनी इथून झीप दिलेली आहे. आणि नेट कसं आहे, आधी सारखंच आहे?
ते काय नेट तसंच आहे आधीसारखं, पण हे छोटे आहे जरा.
ओके.
हा
छोटे असले तर कॉम्पॅक्ट म्हणजे कमी जागेत कुठे दगडाच्या मध्ये बिधे राहू शकतात.
कमी. हा हा, राहू शकतील.
ओके.
म्हणजे जिथे काही म्हणजे काही लोक व्हाळात वगैरे ठेवतात ना, त्यांना बेस्ट आहे ते दगड.
हां, हे आपण कुठून मस्जिदवरनच मागवलं?
हे मित्राने दिले आहेत मला, म्हणजे काळशाचा मित्र आहे हेमंत सावंत, हेमंत चव्हाण, त्याने दिले आहेत.
अच्छा. काय रेट पडला? चव्हाण. अच्छा. काय रेट पडला आपल्याला?
ॲक्च्युली रेट त्याने मला अजून सांगितला नाही.
अच्छा, तरी पण 300-400.
I think 300च्या आसपास आहेत.
ओके.
आणि त्याने पण घेतलेले आपल्याला ते भरपूर, त्याने मोठ्या क्वांटिटीत घेतलेले, मला वाटतं 50-60 घेतलेले.
काय बोलतो?
हां, मग त्याच्यासोबत हे त्याने मला 4 हे केले.
ओके, मस्त.
तर चालेल. तर त्या मित्रासाठी माझ्या आधी पुन्हा एकदा Big thumbs up, कारण तो आपले व्हिडिओ बघतो दोघांचे पण.
Big thumbs up. अरे वा, फर्स्ट क्लास. तुझं नाव काय मित्राचं?
Hemant, Hemant
Hemant. Yes, the man from Kalsa.
Kalse.
आणि हे आता काय केलं आपण?
हे बघ, हे आपण ना त्याच्यामध्ये आतमध्ये चारा बांधायला आहे अशी मी हे बनवून घेतले पोटली.
पोटली बनवली.
ॲक्च्युली ही ती रशी असते ना आपली पिवळी आसरी, त्या आसरीची बनवून घेतली.
ओके. हां. अच्छा.
ते आमचे आजोबा आहेत परब, आपल्या वाटेत भेटतात ना, घर भेटतं परबांचं, त्या आजोबांनी हे बनवून दिले आहेत मला.
ओके. हां, पण आधी आपण ते ह्यालाच बांधत होतो ना, आतून बांधत होतो.
आधी आपण ह्याला बांधत होतो हां इथून, आता
ओके, आता पोटली भरायची आणि आतमध्ये टाकायची.
म्हणजे ते तेवढे खात नाही असं, नाही तर ते बाहेर ओढून न्यायचे ना, म्हणून ते हे असं केलं.
बरोबर. ओके. वा. हे काय मोरी,
मोरी,
मोरीचा मांस आहे, पोटलीत टाकला.
मोरीचं मांस टाकून घेऊया पोटलीत.
शाबास.
रशी कुठे आहे? इथे, इथे बांधूया.
आतल्या आत बांधून ठेवलं. हे भारी झालं.
हे भारी झालं ना.
अशा आपण सगळ्या बनवल्यात पोटल्या.
हो,
आजोबा कुशल कारागिरी आहेत वाटतं.
हा.
मस्त बनवली पोटली बाबा की. चला.
बाबा की, आजो बाबा की, बरोबर ना? परफेक्ट. ते राहणार ते असं.
एकदम ओके.
इकडून जाईल, इकडून जाईल.
चलो डालो.
तर हे टाकून घे. याची एक रशी बांधून घेतो.
हां,
इथे बांधून घेऊया. एक झाला.
आता आपल्याकडे किती आहेत अजून पिंजरे?
5 आहेत पण 4च टाकूया. आणि एक खाल्लाय आपला वरून.
ओके, फाटलाय.
हा, तो मग शिवेपर्यंत वेळ होईल आपल्याला. आता भरती आली आहे त्यामुळे टाकूया.
ओके,
दुसरा तयार झाला.
आता तिघांना बांधून झाले ना?
हो,
एक इथे मागे टाकलाय, आता बाकीचे तीन वेगवेगळ्या जागेवर टाकले.
वेगवेगळ्या जागेत टाकत जाऊया आता. इकडून भरती चालू झाली काय, पाणी जाते आतमध्ये.
भरती चालू झाली. मॅनग्रोव्ज 2 नंबरची ना?
हा, 2 नंबर. इथे आतमध्ये एकदम होडी जाणार नाही, इथे टाकूया कोपऱ्यात. आतमध्ये ते झाड पडलंय ना, तिथे आतमध्ये जाणार होती होडी. इथे बघूया टाकून.
2 नंबर ना?
2 झाले. हे सावळीत टाक या जाग्यात. या जाग्यात आपण कधीच नाही ना.
नाही,
इथे टाकूया एक
3 नंबर.
3 नंबर.
तेल बघ कसं आहे आता, दिसला
फ्रेश असले की ॲक्च्युली तो तेलालाच येतं ना ते.
तेलाच्या वासालाच येतात ते, गेले गेले ते बुडबुडे येतात ना तेलाची. मग कशी मस्त भरपूर होती
शार्कचं तेल पण काढतात ना त्याच्या चामडीचं.
असं म्हणतात हो. मग त्याच्यामुळेच येतात ते, त्याचाच वास.
तेलामुळे वास पाण्यात पसरत जातो.
चल आता शेवटचा टाकूया.
ओके,
एक तो आपला काय बाद झालाय, म्हणजे बाद म्हणजे चांगला आहे, बघूया
शिवावं लागेल.
आपला शेवटचा. ओके,
शेवटचा पिंजरा हा टाकल्यानंतर अर्धा किती 1 तास आराम.
अधिक जास्त थांबलं पाहिजे, 1-1.5 तास तरी थांबूया, नाहीतर घरी जाऊन येऊया.
ओके,
तुझ्यावर आहे, थांबायचं आहे तर थांबूया. काय करूया, थांबूया,
बघूया नंतर टाकूया. कारण पगोली टाकली तर 15-15 मिनिटाने अर्ध्या तासाने उतरावी लागते.
वेळ लागतो
पिंजऱ्यांचा काय लफडा नाही, पिंजरा टाकला तर आरामात येऊन, कारण का आतमध्ये आलेली कुर्ली बाहेर येऊच शकत नाही, तर आरामात येऊ बघू, नाहीतर टाइमपास करू, नाही तर इथे तिथे मॅनग्रोव्ह बघू.
बाहेर येणार ना. चालेल, आता इकडेच कुठेतरी टाइम.
चला.
चला, ते झाड आठवण आहे, त्या झाड आपटलेलं माहित आहे ना.
हो
ही झाडं बघ, काय फरक वाटतोय,
हा, हे सुकल्यासारखी दिसत ती.
सुकली नाही आहेत ती, तिथं पानं खाली आहेत किड्याने.
मग एवढे किडे आहेत.
हा मग बघ ना झाडं बघ कशी झाली आहेत <laughs> पूर्ण, म्हणजे सावली घालवली नाही त्या किड्याने बघ पूर्ण.
सगळी पानं खाऊन जा.
तुला पुढे पुढे तर बघशील ना, एकदम बेकार परिस्थिती झाली आहे त्या झाडांची, पूर्ण पानं खाली आहेत.
चलो, तरी तासभर झाला ना.
हो, आता उचलून बघूया आधी. हा इकडचा जो पहिला टाकलाय ना स्टार्टिंगला, तो काय भेटतंय काय. जर आता काय भेटलं तर थोडा वेळ थांबूया अजून, बरोबर ना, नाहीतर मग जाऊया.
ओके,
ह्याच्यात जर काय भेटलं ना तर थोडा वेळ थांबूया, म्हणजे पुढच्यात अजून येतील.
अजून येतील.
आधी हा पहिला ट्राय करूया आपण.
बरोबर.
इकडे टाकलाय तो, तिकडे पाणी भरलंय बघ किती आलं, मग इथे उतरून गेलेलो. उचलू, इथेच थांबतोय का तिकडे येतोय?
नाही, चिखल आहे.
नको, इथेच थांब.
नाही, हे लागतात पायाला. पाणी आलं आता. आहेत वाटतं. इच्छा गावात.
आईला
हे बघ. आईला.
मी तर म्हणतो 2 तास थांबलो असतो तर अख्खे भरली असती.
हे बघ. खतरनाक.
किती नग आहेत? 1 2 3 4 5 6.
हे
चायला छोट्या पिंजऱ्याने तर जादूच केली.
बघ किती, 1 2 3 4 5 6 7 8 9 नग आहेत, 9.
बापरे.
एकामेकाचे डेंगे पण तोडले. एक चांगलं आहे मस्त मोठं, मग चांगले आहेत हे पण मोठे.
ओके, छोटी साईज आहे जास्त करून ना, एकच मोठा आलाय.
हा एक तीन आहेत मोठे, तीन आहेत मोठे.
ओके,
एक एका डेंगावाला आहे. हे बघ,
जबराट जबराट जबराट. चल थांब, फोटो काढूया एक.
फोटो काढून ठेव, भारी आहे.
पकड असंच.
आता हे बांधून
हा बांधून आधी ह्याच्यात काढून तर घे.
फोटो हे ना बांधून घेऊया, काढूया याच्यातनं, नाही तर ते खाणार एकामेकाला.
काढला काढला फोटो काढला. चालेल.
डबा जरा इथे घेतो.
ते लॉक सिस्टीम असल्यामुळे बरं पडतं ना. दाखव,
बरंच
क्या बात है, जबराट काम 25.
मस्तच काम झालं. परत टाकू,
1 2 3 4 5 6 7 8
9 आहेत.
9.
परत टाकू, टाकूया
हा ठेव, टाकून ठेव.
तोपर्यंत ते उचलेपर्यंत टाकूया, नंतर येताना घेऊन जाऊ.
चालेल.
जरा पुढे टाकतो.
जागा बदल जरा. भारी आहे. पहिल्यानेच बोनी जबरदस्त केली आहे. मोठीवाली काढ पहिली. तोडला ना त्याने डेका.
किती जणांचे डेके तोडले नाही.
हे बघ, एका दुसरी छोटीचा डेका तोडला बघा त्याने. चल बांधून घे.
ते सगळे बांधून घेऊया आपण सगळे. तसे चांगले साईज आहेत, एकदम पण लहान नाही.
मागून नेला.
अजून दोन पायातून घेतला, एक इकडे दाबून धरला, इकडे घेतला, डेका मग काढ घेतो, काढावं लागेल, फोडत नाही बघ.
कोणत्या तिकडे ठेवलं. अब्बा,
हो, एक नंबर काम.
एक नंबर काम.
किती ग्रॅम असेल?
200 250-300 ग्रॅम असणार ते.
वा, चला पटापट आता बाकीचे बांधून घेऊया.
ते मशीन
2 नंबर पगोली खय लावलं?
2 नंबर पिंजरा आपल्या आतमध्ये येतो का?
हा पिंजरो पगोली नाही.
उचलूया हा, येतोय आतमध्ये. लोट बघ आया तर त्या बाजू अडकवते हा, उचलूक नाही गावत.
पण आम्ही राईट टाइमला आलो आहे ना.
हा लय मस्त टाइम आहे. आता होडी वाहतली.
वा, साईज पण मोठी आहे रे.
कडक कडक कडक. इथे कधी पगोले टाकत नाही ना मी.
जरा जरा असं फिरव. एक नंबर साईज आहे रे.
4 आहेत पण कडक साईज आहे, कडक एकदम
4 1 2 3 4. हा कडक साईज आहे रे. जबराट जबराट.
जब्बर हात एकदम.
ओतून घे आणि लगेच बांधून घे. आज तर आपलं काम 25 झालं एकदम. साईज बघा, साईज
डबा टाकून
जबराट साईज.
आपलं तिसरा उचलूया.
हो, मला सांग की पिंजऱ्यांचं लाईफ किती येतं तरी तू वापरतोस, तुला माहिती आहे.
ओके, जास्त नाही म्हणजे आपण जर आता आपण थांबून जसे उचलले ना तसे उचलले तर एक चांगले येतं, तरी पण 1 महिने 2 महिने 2 महिने धरून पैसे वसूल होतात.
हां, 2 महिने पण पैसे वसूल होतात. बरं
पण ते तसेच ठेवले ना रात्रभर वगैरे तर मग कमी होतं, कारण ते चावतात ते ते जाळ हा कोरंब.
बरं, खेकडे पण चावतात आणि कोरम पण होत असेल.
आणि त्यांचं कसं आहे, ते एकदा त्यांना होल भेटला ना की ते जात राहतात पुढे. तो आपला तिथे पाणी बघ किती भरला.
उचलून बघू.
बघतोय तर बघ, थांब थांब उडी घेतो जवळ. बघ
जड येत अरे.
पडशील. अरे वा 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 वा,
वा वा वा, अरे वा अरे वा अरे वा, जबराट.
राट एकदम.
सगळे नंतर दाखवायचे एंडला किती येते.
दाखवूया मग घरी जाऊन दाखवूया.
हां, बांधून घेऊया.
आता बांधून घेऊया, नाही तर ते हातात खाता येते बघ.
येस, थांब मी खाली सोडतो, मग तू घे.
हा खाली सोड मग मी घेतो.
असं सोडलं तरी ते पळून नाही जाणार आहेत.
हां काम 25, ओय शपथ, 1.5 किलो आरामात.
भरलेले आहेत.
हो हो, वजन बघ, इझी 1.5 किलो आपलं हेच आहे, अंदाज परफेक्ट आहे. साईज बघ, मगाशी भेटले ना तसेच होता, मग 2 नंबर पिंजऱ्यात भेटले ना तशीच साईज आहे.
बारीक.
25.
हे पण बांधून घेतो ना.
हां, आधी बांधूया, नंतर शेवटचं उचलूया. ओके, चल.
येस, चला.
करता बघ, सूत खय गेलं,
सूतपुत्र.
एक राहिलं ना आपलं.
वा.
मस्त आहे ना साईज.
टाक. भर पिशी, काड कुर्ली भर पिशी.
भर पिशी काढ कुर्ली भर पिशी. आपलं आता शेवटचं उचलूया, जरा खाली वा खाली वा खाली वा खाली वा खाली वा. शेवटचं उचलूया आणि घरी जाऊया.
आता जे तू पुन्हा पिंजरे जे टाकलेस ते तू
ते संध्याकाळी येणार, पण ठेवणार नाही रात्रभर, संध्याकाळी येऊन येणार.
ओके संध्याकाळच्या यायला.
हां, जरा खाली वा.
हा एक पिंजऱ्याचा ॲडव्हान्टेज आहे ना.
ओके, हां, ते ठेवून गेले ना तर ते पटकन खाणार. ते आपल्याला आधीचे होते ना, ते ठेवले असते तर चालले असते.
हां,
ते बनवूया, चालू आहे काम. लास्ट किती असतील अंदाजे?
तरी 6-7
मग देवच पावला म्हणायचं. 6-7 मोठे असून देत, मोठे मोठे तर आणि देव पावेल.
असे बोटी फक्त गिळू नकोस. थांब, मी उचलून बघतो. कॅमेरा धर
उचलतोय
ना. चल चल उचल.
आहे 6-7 अधिक आहेत, एकच साईज पण चांगले आहेत, चांगले आहेत, मोठे पण आहेत.
बापरे, चाळेगत चाळेगत
हो हो, चाळेगत चाळेगत वगैरे काय नसतं. आता चाळेगत असले असते तर ह्याच्यावर पोट भरलं नसतं आम्ही, नाहीतर काय उगाच लोक सांगतात चाळेगत चाळेगत.
ते पण आहे. भारी,
कडक ना वरती ते झाकण काढ, झाकण काढ डब्यातलं.
एक नंबर. एक आता हे टाकून तू संध्याकाळी उचलणार ना?
हां
आता हे बांधून घेणार. आता बांधून झाल्यानंतर घराकडे दाखवूया किती आहेत टोटल.
आता हे बांधून चालेल, आता घराकडेच दाखवूया. आता दमायला झालं
हा <laughs> बांधून घेतो ना? हो, सगळे बांधून झाले ना? चला आता काढ.
हो तू
हा
पळतले. हा बाय. हे
भारी,
कडक
एक नंबर. वेलपाडकरच्या भाषेत काय काम 25.
काम 25. बाबा बाबा.
तर मित्रांनो, आज तुम्ही बघितलंच असेल की आपल्याला किती खेकडे मिळाले. मुळात काय आहे की खेकडे पकडायला जाण्याचं एक ताण असतं. ताण म्हणजे काय असतं की जेव्हा पाणी लो टू हाय म्हणजे सुकतीपासून भरतीपर्यंत येतं, जेव्हा सुकती चालू होते त्यावेळेला तुमचे जे पिंजरे आहेत, पगोले आहेत ते पडले पाहिजेत आणि त्याच्यानंतर पुढे मग 1 ते 1.5 तासाचा हा गेम असतो ज्याच्यामध्ये खेकडे मिळतात. जर तुम्ही कुठल्याही वेळेला गेलात तर तुम्हाला खेकडे मिळतील याची काही भरोसा नसतो, याची काही शाश्वती नसते. तर मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूची ती बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आपल्या सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्व अगोदर तुम्हाला मिळतील. असे छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईन. तोपर्यंत बाय बाय, देव बरे करो.